केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
आयुब खान अब्दुल्ला खान पठाण यांचे समाजात महत्त्वपूर्ण योगदान, समाजातील सर्व घटकांशी सकारात्मक दृष्टिकोन, कर्तव्याच्या पलीकडे जाऊन व्यावसायिकतेचा आणि त्यांच्या दृढ कार्यनीतीची साक्ष देणारी, त्यांचे कठोर परिश्रम आणि समर्पणाबद्दल मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड, मॅजिक ॲण्ड आर्ट युनिव्हर्सिटी हरियाणा यांच्याकडून मानद डॉक्टरेट पुरस्कार जाहीर झाला आहे. आयुब पठाण यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड, मॅजिक ॲण्ड आर्ट युनिव्हर्सिटी विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करीत आहे. आयुब खान अब्दुल्ला खान पठाण यांच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाबद्दल प्रामाणिक कृतज्ञता आणि त्याचबरोबर समाजात महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल समाजातील सर्व घटकांबद्दल सकारात्मक दृष्टिकोन आणि कर्तव्याच्या पलीकडे जाण्याची तयारी, त्यांच्या व्यावसायिकतेची आणि त्यांच्या दृढ कार्यनीतीचे आयुब खान पठाण यांनी त्यांच्या योगदानातून समाजासाठी अमूल्य कार्य केले आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन मॅजिक बुक ऑफ रेकॉर्ड, मॅजिक ॲण्ड आर्ट युनिव्हर्सिटी हरियाणा यांनी मानद डॉक्टरेट पुरस्कार जाहीर केला आहे. दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कॅसल ऑफ थिएटर, फरीदाबाद, दिल्ली येथे होणाऱ्या सोहळ्यातून त्यांना मानपत्र देत सन्मानित करण्यात येणार आहे. आमचे प्रतिनिधी इम्तियाज मनियारसह कय्यूम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.